आवेन दोन दिवसापासून ब्लॉग घालू ना त्याच्या फाटले ग्रीजन असा आणि आवेन आ, तुमका काय सांगू ना किडे झाले ते तर झाले असे की सुप्रभात मित्रांनो आज असा श्रावणी सोमवार श्रावणातलं पहिला सोमवार तर आज आम्ही विचार केलो की चला कारण की ह्याच्यानंतर पहिली दिनेशाची सुरू जोपास आणि असो असं योग मिळपाना आणि आयजच योग मेळो की दोघांनी जोड्यांनी पूजा करपाची सो श्रावणाच्या पहिल्या सोमवारी हंगा नोडचं असता तुळशी फुड्यान सो नाल हाडलो गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मॅमोगाच योकार बरे आयज असा श्रावणी सोमवार आज पहिलो श्रावणी सोमवार असा आणि माझा सुद्धा उपवास असा तर आज आमगे कसे गोडशे केले जाता आणि साधे सिंपल जेवण पण आजपासून आमगे नॉन असतं आम्ही खाऊपाना तर आज दिसभरात जाता जातं तुमक कळतले तर ब्लॉक शेवट परत पया आज हांवें केळी आणि बटाट्याची कापां केली असा रेसिपी दाखोवपाना कारण की हेच्या पहिली हांवें बऱ्याच फावटी रेसिपी दाखयल्ली आसा असा आणि कांय काय नासता न्ही म्हाका इतले तेन्ना हांव हे शॉर्टकट मारता कापां आणि वरण बेस्ट ऑप्शन आणि हे कॉम्बिनेशन कोणाकच आवडाना अशें ना सगळ्यांना आवडटा सो so, माझे जेवण भरून आसा आता तिची वाटी असा नैवेद्याची खीर ती तुळशीकडे दवरता आणि आज उपवास असा बाबा आज ना, ना खाऊपा त्यामुळे रेसिपी सुद्धा काय दाखव ना नॉर्मल जेवण केले सो येस द नेक्स्ट डे तर मित्रांनो हा दोन दिवसापासून ब्लॉक घालू ना त्याच्या फाटले एक रिझन असा आणि हवे तुमकां कायच सांगू ना तर कसे की आ, सोम श्रावणी सोमवार आशिल् पयात त्यात दिसावेन हा ब्लॉग अर्धो शूट केलो, आणि सांचो मका एक ईमेल आलो कडून की आ, तुम गेले जे अर्निंग असा ते आम्ही स्टॉप करता म्हणून आणि दोन मिनटात माझी Uh, किं म्हणतात ते असो जे एका युट्युबरात मेसेज येत किंवा इमेल येतात ते कसे दिसता हे तेकाच खबर असा जे uh, सबस्क्रायबर चढ असा जे वन मिलियन बी असा त्यांना जे किंवा जातले ते खबर ना पुन। आओ इतले चढ ना तरी पण मला असे एक फेलियर म्हणत असे दिसतं की माझे सगळे सोपले मला असं वाटत होतं की माझं सगळं संपलं आणि आता काहीच नाही बाकी आहे आणि मी ना दोन मिनटासाठी एकदम स्तब्ध झाली मला असं काहीच कळलं नाही की मी काय करू ब्लॉक कुठल्या तोंडाने करू कारण की ज्यासाठी ब्लॉक करत होती मी थोडी तरी कमाई होईल तिथेच बंदी आली तर मी काय करणार मग सो मी विचार केलेला की मी ब्लॉक करेन म्हणून जर काहीच झालं नाही तर मग मी ब्लॉक करून तुम्हाला सांगणार होती की मी आजपासून चॅनल बंद करते म्हणजे ब्लॉग करणं बंद करते देवाच्या कृपेने ती वेळ आली नाही माझ्यावर आणि कधीच येऊ नये माझ्यावरच नाही तर प्रत्येक जे लहान यूट्यूबर आहेत मोठे यूट्यूबर आहेत त्यांना कधीच ही वेळ येऊ नये कधीच तो मेसेज येऊ नये बरं झालं असं की तो जेव्हा ईमेल आला ना त्यानंतर मी थोडा वेळ स्तब्ध झाले कारण की घाबरली मी थोडी आता काय करू नंतर मी काय केलं पॅनिक नाही झाली जास्त मग मी यूट्यूबवर त्याच्या रेफरन्सवाला व्हिडिओ बघितला आणि मग तसंच तसं फॉलो करत गेले आणि एक व्हिडिओ तयार केला जर तुम्हाला तसं ज्यांना हा प्रॉब्लेम आला असेल तर त्यांनी मला पर्सनल मेसेज करावा इंस्टाग्रामवर मी नक्की तुम्हाला त्याचं उत्तर देईन मी कसं केलं ते तर हावे ते केले आणि काल राती आवें तो जो विडियो तयार केला धाडलो युट्यूबाक आणि सकाळी सकाळी माझे जे आ, अर्निंग बंद झाले ते ऑन झाले सो खूप खुश असा आणि देवाचे आभार मानता शांताईचे आभार मानता की आ, माझी मेहनत फुकट ना कारण की एक युट्यूबराक जेव्हा एक युट्यूबर जे एक ब्लॉग करता नी, ते इतली मेहनत असतानी आणि आणि हा तीन वर्षांपासून माझं चालू असं आहे सगळे हां माझे व्हिडिओ अजून तितले ह्या जो ना पण जे असा ते असं हा ॲक्सेप्ट करता असे आशिले सगळे आणि आता हा खूप खुश आता फाल्याच्यान तुमका सारखे ब्लॉग मिळतले सो हा इतलेच म्हणत की जे असे किंवा जाता नी त्यांना पॅनिक जाऊ नका की तरी सोल्युशन मिळतलेत तुमकां जसे मला मेळे आणि खरं सांगू टू बी ऑनेस्ट हा युट्यूबार इतले मला त्याचे नॉलेज ना पण जे किती म्हणजे बुडतात त्यांना हात पाय मारतच नी सो so, असे समजा की माझ्या चॅनलची त्यांना अशी व्हाईट बॅड फेज लो तो हवे तो पार करून आज परत तुमच्या मुखार आयल्ले सो प्लीज so, मित्रांनो म्हाका सपोर्ट करा आपल्या चॅनलीक सपोर्ट करा तुमच्या सपोर्टची खूप गरज असा आयज म्हाका सो so, yes. व्लॉग हांव हंगाच एड करता आ... आणि जे किंवा हे सिच्युएशन झाली नी त्यात हा समके टेन्शनच असं लागून हा काय शूट करू ना जे किंवा आशिले ते तुम्हाला सांगले आणि परत एकदा सांगता जा जर कोणी हे जे डिमोनिटाज जर कोणाचे चॅनल झाले असा झाल्या तुम्हाला मदत चॅन माझे जे इंस्टाग्राम पेज असा डिस्क्रिप्शन लिंक असा त्याची तुम्ही नक्की विजीट करा आणि मेसेज करा हा तुम्हाला नक्की त्याची माहिती देत कसे हावे केले ते सो येस आणि होल्याच्यान आमचे रेग्युलर ब्लॉग येतले सो येस आय होप तुम्हाला आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट